आहे, कारण मग तो पडन तर मग.
मग पडन म्हणजे?
याच्या बाप जाईन तर येते का मग सोमवारी येईन किंवा म्हणजे काय केव्हा द्यायचीच आहे ना?
आता मला का म्हणते तू?
कुणी नाही येत. पाऊस येत आहे सगळे.
<laughs> पाऊस येत आहे तर झोपले आहेत सगळेजण पावसामुळे.
काप म्हणतो, कापतही नाही. कसे लमकून
या किधर गए आप लोग?
कोई है नहीं.
है नहीं क्या कोई? गुम गए क्या? <laughs> सब गुम गए. आओ.
कोई नहीं है.
तू तू घेतो थोडसा पावतो दे.
तू घेऊन का, कोणी पाहतच नाही.
तर तुझे हाय कुठे कवर वगैरे काढून ठेवले का?
हो, तू कुठे दिसला?
त्याच्यावर.
हं, तू
<laughs> घे ना अन्न. हाय, हो गया चाय पाणी वगैरे?
तुला कधी पाहिले?
मला तेव्हाच दिसलं सकाळी.
का केली सकाळी म्हणजे केव्हा दिसलं?
नाही तर टोपलीवर दिसला.
टोपलीवर कोवर होता मोबाईल तर तिकडं.
हा तर माहित नाही, तो नाही दिसला. घेत आणतात ना म्हणजे ना.
खालतो.
हा तर पर येत नाही ना म्हणून तर. आ? होऊ शकते, बघ तर.
फोन कोणाचा आलता?
मला नाही माहिती बा कोणाचा आलता. आता 4 वाजले. बोला कोणीतरी, काहीतरी बोला. अरे अरे, मग माझ्या धोका देते पागल सारखा.
जिओ रिचार्ज. अगं करण तेव्हाच नाही केलं.
अगं बघ बघ म्हणत आहे ना मी.
तुमच्याकडे पाऊस येत आहे का? आमच्याकडे पाऊस सुरू आहे. दाखवते लाईव्ह मध्ये.
बघ आला. आता कोणीच नाही, मीच होती वाटते. झाला, कोणी आहे?
हाय.
कोणी आहेच नाही.
माहिती आहे ना. हाय.
अजून कोणाला एक जण मिला या.
माहित नाही, तो नाही.
आता तर मी पाहतो, तर दोन यायला पाहिजे ना.
हो, माहित नाही.
मग आता मी बॅक केलं.
तरी पण.
तरी एक जण दाखवत असेल.
का माहित.
छोड, गोली मार.
मार गोली मारीस. हाय अर्ची.
हॅलो.
कैसे हो आप?
बढ़िया हो. कोई नहीं है, कर दे बंद.
कोई पण नाही, पण पब्लिक मध्ये कसं?
6 बजे. पब्लिक ही है ना रे.
नाही होय ना ग, बघशील तो. सब लोग सो गए अभी.